आज आमरण उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि सरकारने आणि राज्यपालांनी तुम्हाला काय लिहून दिलं पाहिजे त्यावेळेस तुम्ही उपोषण सोडताल?
आज OBC आरक्षण बचावासाठीचा तिसरा दिवस आहे. सरकारने आम्हाला एवढंच सांगितलं पाहिजे की OBC आरक्षणाला आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरफेरन्स म्हणजे कुणालाही समावेश न करता किंवा सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश ते कसा काढणार आहेत. आमचं म्हणणं एवढंच आहे की OBC आरक्षण सोडून बाकी कुणाला काही द्यावं, परंतु OBC आरक्षणामध्ये ज्या बोगस कुणब्यांच्या नोंदी प्राधान्यक्रमानं दिल्या जात आहेत, म्हणजे टेबल लावून दिल्या जात आहेत, हे जे काही अतिक्रमण या ओबीसीच्या आरक्षणावरती चाललेलं आहे ते त्वरित थांबवण्यात यावं आणि OBC आरक्षणाच्या एकोणतीस आरक्षणा टक्क्याच्या आरक्षणाच्या बाहेरचं रिझर्वेशन कुणाला किती द्यायचं आहे हे शासनाने ठरवावं. हे लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही अजिबात उपोषण थांबवणार नाही आहोत.
वाघमारे साहेब, आज आंदोलनाचा तिसरा दिवस आहे, तुम्ही आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे, तरीसुद्धा सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष करते आणि दुर्लक्ष का करते?
याचा याचं महत्त्वाचं असं आहे, आम्ही प्रस्थापित नाही आहोत आणि ओबीसीमधून गरीब कुटुंबातून येऊन काम करणारे, OBC समाजासाठी काम करणारे कार्यकर्ते आहोत आणि आमचं राज्य सरकारशी साटोलोटं नाही आणि आमचं हे उपोषण हे राजकीय भांडवल करण्यासाठी नाही, कारण आम्हाला आमच्या OBC घटकांसाठी लढा आम्ही देत आहोत आणि आमच्या ओबीसीचं आरक्षण अबाधित एकोणतीस टक्के असणारं आरक्षण एक कायमस्वरूपी राहण्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत. आणि जरांगेचं जे आंदोलन आहे हे एकनाथ शिंदे प्रेरित आहे. एकनाथ शिंदे हे राज्यातले इतिहासातील पहिले मुख्यमंत्री आहे की अत्यंत जातीवादी आणि आजपर्यंत एकनाथ शिंदेंनीच जरांगे यांना पाहिजे तशी रसद पुरवलेली आहे आणि पाहिजे त्या दिवशी त्यांच्या उपोषणाकडे शिष्टमंडळ पाठवले जातं, त्यांची पूर्ण लाड केल्या जातात. परंतु हे आमचं ओबीसीचं आरक्षण आम्ही काही कुठल्या नेत्याला प्रेरित होऊन नाहीत, आम्ही फक्त आमच्या समाजासाठी उपोषण करत आहोत. त्यामुळं आमच्याकडे जाणीवपूर्वक सरकार दुर्लक्ष करत असेल असा माझा.